नागरिकांच्या मनामनातील आवाज, Nashik Aawaaz.
सबके तरफ पानी है और माड़ा में पानी नहीं है. माड़ा में पानी की कमी है. माड़ा में बच्चे लड़के प्यासे हैं.
आम्हाला पाणी नाही आलं तर आम्ही 20 तारखेला मतदान करायला जाणार नाही.
शहरातील वडाळा गावातील सावित्रीबाई फुलेनगर, मेहबूबनगर, रेहमतनगर, सादिकीनगर भागासह इंदिरानगर व खोडेनगर भागातील तांत्रिक बाबींमुळे पाणीपुरवठा वारंवार विस्कळीत होत आहे. पाणी मिळत नसल्याच्या वाढत्या तक्रारीमुळे या भागात टँकरमार्फत पाणीपुरवठाही केला जात आहे. तर मागील 2 दिवसांपासून या भागात पाणीपुरवठा झाला नसल्याने स्थानिक महिलांकडून हातात हंडे घेऊन आंदोलन करण्यात आले. दरम्यान व्यवस्थित पाणीपुरवठा करा, अन्यथा मतदान प्रक्रियेवरती बहिष्कार टाकणार असल्याचा निर्णय यावेळी उपस्थित महिलांकडून घेण्यात आला. शहरातील अनेक भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने महापालिकेचे टँकरची मागणीनुसार पाणीपुरवठा केला जातो. सध्या एक टँकर सुमारे 5 ते 6 फेऱ्या मारत असून 50 ते 60 फेऱ्या होत असल्याचं चित्र आहे. शहरातील डीजीपी नगर ते थेट वडाळागाव तसेच अण्णाभाऊ साठे वसाहतीपर्यंत पक्का रोड व खोडेनगर भागात तसेच इंदिरानगर भागातील काही ठिकाणी गेल्या काही महिन्यांपासून पाणीपुरवठा व्यवस्थित होत नसल्याचं चित्र आहे. वडाळा रोड परिसरात ही अनेक भागात असाच प्रकार सुरू असून अनेक कुटुंबांना पाणी मिळत नसल्याने काही ठिकाणी नागरिकांच्या तक्रारीवरून टँकरने पाणी पुरवठाही केला जातो. खोडेनगर, डीजीपी नगर, वडाळा गावातील मेहबूबनगर, सादिकनगर, गुलशननगर, मदारनगर, साठेनगर, सेठ सादिकी स्कूल परिसरासह अर्ध्या वडाळा गावात गेल्या काही दिवसांपासून पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसल्याने नागरिकांना पिण्यासाठी वणवण करावी लागत आहे. दरम्यान स्थानिकांकडून वारंवार तक्रारी करूनही पाणी पुरवठा विभागाकडून यावरती उपाययोजना केल्या जात नाही. या ठिकाणी पाणी पुरवठा व्यवस्थित सुरू होता, मात्र वॉलमॅनकडूनच अचानक पाईपलाईनचा कॉक बंद करण्यात आल्याने परिसरात पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसल्याचं स्थानिकांकडून सांगून हातात हंडे घेऊन आंदोलन केले. तसेच पाणीपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर येत्या 20 मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेवरती संपूर्ण परिसरातील मतदार बहिष्कार टाकणार असल्याचं यावेळी सांगितलं जात आहे.
चा परिसर अत्यंत स्लम आणि दुर्मिळ भाग असून आमचा जो घरकुल योजना परिसर आहे इथे मागच्या 2 महिन्यापासून पाण्याचा प्रेशर एकदम अत्यंत कमी असून आणि पाण्याची वेळ जी 3 तासाची होती ते आता 1.5 तासावर येऊन टेकली आहे. तुम्ही बघू शकता सगळे हातावरचे हे लोक आहे, हे कामाधंद्याला जाणार का पाण्यासाठी वनवन करत फिरणार आहे का? श्रीमंतासाठी वेगळा नाही आणि गरिबांसाठी वेगळा न्याय आहे का?
का आपण एवढ्या आम्हाला जेव्हापासून मनपाने हे घर दिले, त्यांनी चांगलं नियोजन करायला पाहिजे. हे घर आम्ही स्वतः बांधले नाही आहे, हे मनपाने दिलेले घर आहे. त्यांना माहिती पाहिजे का टाकीमध्ये किती पाणी राहिला पाहिजे, यांना किती वेळासाठी पाणी सोडलं पाहिजे. त्यांनी त्याचं काही नियोजन न करता फक्त 1.5 तास पाणी सोडताय, त्याला पण प्रेशर नाही आहे आणि कोणाच्याही घरात पाणी नाही आहे. सगळे लोक रस्त्यावर आलेले. जर येत्या 5 दिवसात आमचा पाण्याचा प्रश्न नाही सुटला तर हे सगळे हंडा घेऊन आहे महापालिकेवर हंडा मोर्चा काढणार आहे, असा इशारा मी पाणी पुरवठा विभागाला इथे देतो आहे.
मध्ये जाऊन यांना फोन लावून, त्यांना फोन लावून काहीच उपयोग होत नाही. जर हे पाणी प्रश्न जर 4-5 दिवसामध्ये जर मिटलं नाही तर जर अख्खे पब्लिक घेऊन येणार.
पाणी नाही आलं तर आम्ही 20 तारखेला मतदान करायला जाणार नाही.
बरोबर आहे, मतदानावर बहिष्कार टाकू आपण.
जर हे 4-1 दिवसामध्ये जर पाण्याचा प्रश्न मिटला नाही तर मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकणार आहे. तर एकही वस्तीमधला ना वोटिंगला कोणी जाणार नाही जोपर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न मिटत नाही.
एक बिल्डिंग में 80 घर है, तो हमारे बिल्डिंगों में पानी नहीं आता है. हमें पानी की बहुत प्रॉब्लम हो रही है. हम लोग सुबह उठकर काम पे जाते हैं, हमें पानी की प्रॉब्लम है, तो हमारे लिए पानी का व्यवस्था किया जाए. अभी हम इधर खड़े हैं, हमें पानी नहीं मिला तो हम नगर पालिका में आएंगे.
एक घंटे में पानी पुरता नहीं.
एक घंटे में हमें पानी नहीं मिलता है.
वृत्तसंकलन विभाग, महाराष्ट्र आवाज, नाशिक.